श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत तालुक्यात आणखी पाच टँकरची वाढ, एकूण चोवीस टँकरद्वारे पाणी पुरवठा झाला सुरू. बातमी आहे जतची. जत तालुक्यात आणखी पाच गावांना पाच टँकर मंजूर करण्यात आले असून सध्या चोवीस टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू असल्याची माहिती प्रांताधिकारी अजय कुमार नष्टे यांनी दिली. प्रांताधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पाणी टंचाई संदर्भात बैठक घेण्यात आली होती. सद्यस्थितीत जत तालुक्यामध्ये पावसाळ्याअभावी निर्माण झालेल्या पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने विविध उपाययोजना हाती घेतले असल्याचे सांगितले. तालुक्यातील चोवीस गावे सध्या पाणी टंचाईच्या झळा सोसत असून त्या गावांमध्ये प्रशासनाच्या वतीने चोवीस टँकरद्वारे नियमितपणे पाणी पुरवठा करण्यात येत आहे. संबंधित गावांमध्ये टँकरच्या वेळापत्रकानुसार आणि स्थानिक प्रशासनाच्या समन्वयाने योग्य व सुरक्षित पाणी वितरण सुनिश्चित करण्यात आलेलं आहे. याशिवाय जलसाठ्यांची स्थिती, विहिरींची पातळी व टंचाईग्रस्त गावांची यादी यांचे नियमित सर्वेक्षण करून आवश्यकतेनुसार नवीन टँकरची वाढ, पाणी वितरणाचे नियोजन तसेच जलस्रोतांची पुनर्भरण कार्यवाही देखील करण्यात आलेली आहे. प्रांताधिकारी यांनी सांगितले की प्रशासन नागरिकांच्या पाठीशी आहे. कोणत्याही गावात पाण्याची कमतरता भासू नये यासाठी सर्व यंत्रणा सतर्क असून आवश्यक त्या उपाययोजना तत्परतेने राबवण्यात येत आहेत. नागरिकांनी देखील जलसंकटाचा गांभीर्याने विचार करून पाण्याचा वापर काटकसरीनेच करावा. टँकर सुरू असलेल्या गावांची नावे पुढीलप्रमाणे: अंकलगी, बसरगी, सिंदूर, करेवाडी, साळमगेवाडी, कारजनगी, मुचंडी, उमराणे, गिरगाव, संख, निगडी खुर्द, तिल्याळ, सोनलगी, गोंधळेवाडी, एकुंडी, कोळगिरी, पांढरेवाडी, सुसलाद, कोत्तेबोबलाद, मोटेवाडी, कुलालवाडी, सोन्याळ, लमानतांडा, दरिबडची व गुलगुंजनाळ.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.